हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही मार्केटमध्ये आलो नाही, ते बघा आम्हाला मस्त शेवळा मिळालेले आहेत.
कसली? होली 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 कशी करतात ती? केवढे आणले त्याने, पोता भरून आणलाय. कितीच्या पाहिजे? कुठून आणता, कुठून तुम्ही?
रानातलं गाव कुठला?
गाव हा बदलापूर. एवढा लांबून येता? हो, बदलापूर.
इथे बघा, ही शेवळ्याची भाजी आहे, ही रानामध्ये उगवते आणि हा त्याचा पाला आहे. आता आपल्याला हे बघायचं आहे शेवळ्याची भाजी कशी साफ करायची आहे ती आपण बघणार आहोत. इथे ही भाजी आपण काय करायची, त्यांनी अशी जुडी बांधून दिलेली आहे, ती आपल्याला सोडून घ्यायची आहे आणि साईडला करून घ्यायच्यात. अशा आपण सगळ्या सोडून घेऊयात पहिले. आता हे पाला आहे, ते शेवळ्याच्या भाजीमध्ये टाकतो आपण, कारण ते शेवळी भाजी आहे ना ती चावली जाते, ती खकवतात म्हणतात, ते घशाला चावली जाते, ती चावू नये म्हणून हे पाला टाकायचं. हे टाकल्यानंतर ते चावत नाहीये, नाहीतर मग आंबा किंवा कोकम टाकायचं. तर हे आपण त्याच्यामध्ये साईडला करून घेऊयात आणि भाजी साफ करून घ्यायची. त्याच्यावरती हे असं जाड कवच असतं, ते काढून घ्यायचे आणि हे आपल्याला असं सोलून घ्यायचं आहे. खूप जण काय करतात, हे डेट आणि हा त्याच्यावरचा जो भाग असतो ते सुद्धा टाकतात. मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी काढते, मी टाकत नाहीये, मी रेग्युलर वापरते. हे त्याचं डेट काय करते मी घेते. खूप जण टाकून देतात, म्हणतात हे चावतं, पण असं काही नाही. मी रेग्युलर भाजीमध्ये हे वापरते. आणि हे त्याच्या वरचा भाग हे खूप कवळा आहे, मी हे सुद्धा नेहमी वापरते, मी कधीच टाकत नाहीये. खूप छान लागतं हे. आणि खूप जणांचा गैरसमज आहे, माहिती नाही, मी खूप व्हिडिओमध्ये पण बघितलेले आणि खूप समोर काही माणसांना पण बघितलेले, म्हणतात की हा पिवळा भाग चावतं, पण नाही चावत आहे. त्याच्यामध्ये जर तुम्ही असं पाळा किंवा आंबट कोणतीही वस्तू टाकली ना तर ते कधीच घशाला चावत नाही. आणि अजून एक, शिजवताना काय करायचंय, त्याचं गरम पाणी सुरुवातीपासून जर टाकलं तर गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, नाहीतर गार पाणी टाकलं तर गार पाण्याचाच वापर करायचा आहे. तर मी हे टाकत नाहीये, मी ठेवून देते. आणि त्याच्यावरती जर असं जाड असेल ना, जून झालेला पान असेल तर ते काढून टाकायचे. हे पान कवळं आहे त्याच्यामुळे मी ते ठेवून देणार आहे आणि हे जून आहे तर ते टाकून देणार आहे. इथून आपल्याला कट करायचं आहे आणि हे असं काढून घ्यायचं. गेल्या वर्षी सुद्धा मी शेवळ्याच्या भाजीचा व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामध्ये खूप जणांनी कमेंट केले की हा पिवळा भाग टाकून द्यायचा, ते चावतं, ते घशाला चावलं जातं. पण खरं सांगायचं ते नाही चावत, मी नेहमी घेते. मीच नाही तर माझी आई, आजी यांच्यापासून मी बघत आलेले, हे सुद्धा नेहमी वापरतात, ते कधीच चावत नाहीये.
इथे बघा, हे सुद्धा अशी कवळी आहे, ते पूर्ण आपल्याला घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व भाजी मी तुम्हाला साफ करून दाखवते. आणि ही भाजी साफ करताना आपण कपड्यांना हात लावायचा नाही, कारण ह्याचे डाग लागतात, ते डाग काहीही केल्या निघत नाहीयेत, त्याच्यामुळे ते लांब ठेवायचं आणि असं साफ करून घ्यायचं आहे. इथे बघा, अशा पद्धतीने आपण सर्व भाजी साफ करून घेऊयात. इथे बघा, सर्व भाजी मी साफ करून घेतलेली आहे. त्याचे जे कोवळे देठ असतात ते आपण असे फक्त त्याची साल काढून घ्यायचे. बाकीच्या मी काढून घेतलेले आहेत, हे फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी एक ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने सर्व भाजी मी साफ करून घेतलेली आहे. आणि ही त्याची घाण आहे ती आपल्याला काढून टाकून द्यायची. आपल्याला असं एवढंच घ्यायचं आहे, त्याच्या वरचं भाग घ्यायचं नाही आहे. आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे, खूप जेवढं शक्य तेवढं बारीक कट करायचं आहे आणि ते स्वच्छ धुवून घ्यायचं. आता ही आपण भाजी ना बारीक बारीक चिरून घ्यायची. अशा पद्धतीने मी सर्व भाजी चिरून घेते. इथे बघा, सर्व भाजी मी चिरून घेतलेली आहे अशा पद्धतीने. आणि हे त्याचा पाला होता शेवळाचा, ते सुद्धा मी बारीक कट करून घेतलेले आहे.
कट केलेली शेवळा आहे त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया आणि त्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. 2 ते 3 पाण्यामध्ये आपल्याला ते स्वच्छ धुवून घ्यायचे. आता ही शेवळा आपल्याला काय करायचं आहे, छोटा कुकर आहे त्याच्यामध्ये मी ह्याच्यातलं पूर्ण पाणी काढून घेते आणि आपण त्या कुकरमध्ये टाकून घेऊयात. कुकरमध्ये आपण थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे, जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आहे. 1 ग्लास होईल एवढं पाणी घेतलं आहे आणि त्याला झाकण लावून आपल्याला 3 ते 4 शिट्या काढून घ्यायच्या. इथे शेवळा आपली शिजवून झालेली आहे, तर आपण बघूयात ते. इथे बघा, मस्त शिजली गेलीत. आता आपण ते थोडी फेटून घ्यायचे. इथे बघा, अशा पद्धतीने आपण ते फेटून घेऊयात. बारीक झालेली आहे पूर्ण. गॅसवरती पातेला ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे आणि एक मोठा कांदा आपण चिरून घेतलेला आहे, तो कांदा टाकून आपल्याला परतून घ्यायचा आहे.
कांद्याचा हलकासा रंग बदलला की ह्याच्यामध्ये वाटण टाकून घ्यायचं आहे. इथे मी मिक्स वाटण केलेलं आहे, कांदा, खोबरं, लसूण, आळं, मिरची आणि कोथिंबीर त्याचा मिक्स वाटण करून घेतलेलं आहे. आणि हे सुद्धा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित ते वाटणाचं पाणी निघून जाईपर्यंत, पूर्ण ड्राय होत नाही तोपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण गोडा मसाला टाकून घ्यायचा आहे, हळद आणि घरगुती आगरी मसाला, आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं. घरगुती साहित्यातून आपला मस्त शेवळाची भाजी तयार होणार आहे. कोणत्याही एक्स्ट्रा मसाले किंवा काही वापरायची गरज नाहीये, खूप टेस्टी होते. आता ह्याच्यामध्ये आपण शेवळं जी शिजून घेतलेली आहे ती टाकून घ्यायची आणि मसाल्यामध्ये परतून घ्यायचे. भाताबरोबर, भाकरीबरोबर खूप छान लागते. आणि हां, ही भाजी गरम गरम जेव्हा आपण गॅसवरतून उतरतो तेव्हा ती गरम गरम लगेच खायला नाही घ्यायची, ती घशाला थोडीशी हलकीशी चावली जाते. ती गॅस बंद केल्यानंतर एक 5 मिनटं हलकीशी थंड करायचे, त्यानंतरच खायला घ्यायचे, गरम गरम ती खायला नाही घ्यायचे. इथे बघा मसाल्यांमध्ये मस्त असे परतून आलेली, 1-2 मिनटं आपण असंच ठेवून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये कुकरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून ते पाणी ह्याच्यामध्ये टाकून घेते. इथे अजून अर्धा ग्लास पाणी टाकून घेते आणि मिक्स करायचं आपल्याला. आता ह्याच्यामध्ये मी आंबा टाकून घेणार आहे. इथे बघा माझ्याकडे एक आंबा होता, त्याचे काही पीस करून घेतलेत आणि मी ते टाकून घेतले. तुमच्याकडे सुकवलेला आंबा असेल तो टाकला तरी चालणार आहे किंवा मग कोकम असेल तर कोकम टाकलं तरी चालणार आहे. आंबा आपण शिजवताना टाकायचा नाहीये. जर आपण शिजवताना कुकरमध्येच किंवा पातेलीमध्ये आपण शिजवत असेल तर तसा आंबा टाकला तर शेवळं शिजत नाहीये, ते कच्ची राहतात. आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया आणि एक मोठी उकळ काढायची की आपली शेवळाची भाजी तयार झालेली आहे. चवदार अशी शेवळाची भाजी आपली तयार झालेली आहे, खूप मस्त झालेली आहे. तर नक्की बनवा आणि सांगा कशी झाली ती. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.